नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. सध्या गणपती उत्सव संपूर्ण भारतभर साजरा केला जात आहे. तसे पाहता 100 ते 150 वर्षापूर्वी भारतात गणेश उत्सव कधी साजरा केला गेलेला नाही. सर्वप्रथम टिळकांनी याची सुरुवात पुण्यात केली होती. आता मात्र सर्वत्र लग्नपत्रिका, निमंत्रण पत्रिका, छोटे मोठे समारंभ यात या गणपतीला खूपच मान दिला जात आहे. परंतु आपण कधी विचार केला की गणपती म्हणजे नक्की काय आहे, यामागील खरा इतिहास काय आहे, खरंच हा खरंच नवसाला पावतो का? सर्वप्रथम आपण चॅनलचा हेतू पाहूया आणि नंतर यावर सविस्तर बोलूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्ण वर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य करणे नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत महापुरुषांचा खरा चेहरा व दृष्टिकोन समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. जेव्हा आपण वरील प्रश्न लोकांना विचारतो तर ते म्हणतात हा आमचा देव आहे, कृपया यावर काही बोलू नका. कोणी म्हणते आमच्या भावना दुखी करू नका. आता जे म्हणतील की आमच्या पुराणातच असा याचा उल्लेख केला आहे, परंतु खरे पाहता कुठल्याही पुराणात मूर्तिपूजा किंवा मंदिरपूजा असा कुठलाही उल्लेख केलेला नाही. पुराणात तर शिल्पकला, मूर्तिकलेला खूपच तुच्छ मानले गेलेले आहे, परंतु जिथे फायदा असतो तिथे हे सर्व माफ असते. असो, आपण आज गणपतीसाठी जी गोष्ट पुराणात आहे ती प्रथम पाहूया. शिवपुराणमध्ये रुद्रसंहिता खंड चौथा त्याच्यातील तिसरा चॅप्टर, यामध्ये गणेशचा जन्म कसा होतो ते सांगितले आहे. बघूया शिवपुराणानुसार आपण ही गोष्ट. यात ब्रह्मा असे म्हणतात, ॲक्च्युली ही हिंदीमध्ये आहे शिवपुराण, परंतु मी मराठीत सांगत आहे. यात ब्रह्मा असे म्हणतात, एकदा पार्वतीच्या मैत्रिणी जया आणि विजया तिच्या जवळ येतात. तो म्हणतात आपल्या दरवाजावर जो महाल आहे दरवाजावर देखील नेहमीसाठी एक रक्षक पाहिजे. तसे पाहता शंकराचे बरेच रक्षक असतात, परंतु आपल्याला स्वतंत्र रक्षक पाहिजे जो फक्त आपलाच आज्ञेचे पालन करेल. जेव्हा हा विचार ब्राह्मणाने ऐकला तो त्यांना चांगला वाटला. ब्राह्मणांना या पार्वतीच्या मैत्रिणीचा सल्ला म्हणजे जो विचार केला तो खूप चांगला वाटला. ही चर्चा चालू असताना त्या स्नान करत होत्या, तेव्हा तिथे अचानक शंकर नंदी रक्षकाला सोबत घेऊन महालाच्या आतमध्ये आला. शंकराला पाहून पार्वती उभी राहिली. त्यावेळी पार्वतीला खूपच लाज वाटली आणि आश्चर्य झाले आणि तिच्या मनात लगेच मैत्रिणीचा विचार लक्षात आला की मैत्रिणी काय म्हणत होत्या आता. आणि ती विचार करू लागली की खरोखरच माझ्यासाठीही शंकरासारखा, म्हणजे ज्याप्रमाणे शंकराला रक्षक आहे त्याप्रमाणे मलाही असा रक्षक पाहिजे जो फक्त माझेच आदेश मान्य करेल, कोणाच्याही बोलण्याने विचलित होणार नाही. तर वरील रचनेत तुम्ही पाहू शकता, स्वतःच्याच पती आणि रक्षकांपासून स्वतःचे रक्षण काय करणे, म्हणजे तिला खरंच रक्षकाची गरज दाखवली आहे आणि रक्षक पण पुरुषच पाहिजे असे दाखवले आहे. म्हणजे लिहिण्यातसुद्धा पुरुषप्रधान संस्कृती दाखवली आहे. त्यानंतर पार्वतीने स्वतःचा मळ काढला आणि त्यापासून एक चेतनयुक्त पुरुष बनवला जो खूपच बलवान होता. पार्वतीने त्याला खूप छान वस्त्र दान केले, दागिने दान सॉरी खूप छान वस्त्र परिधान केले, दागिने दिले आणि अनेक आशीर्वाद दिले आणि म्हणाली, तू माझा पुत्र आहेस, तुझ्यासारखा दुसरा कोणीही माझा पुत्र नाही. हे वाक्य ऐकून गणेशने पार्वतीला नमस्कार केला आणि म्हणाला, आई, तुझे कोणते कार्य करायचे आहे? तेव्हा पार्वती म्हणाली, तू माझा मुलगा आहेस, माझे ऐक, आजपासून तू माझा द्वारपाल होऊन जा आणि माझ्या परवानगीशिवाय कोणीही या राजमहालात येता कामा नये. मग तो कोणीही असो, कुठूनही आलेला असो, मी तुझ्याशी हे सत्यवचन बोलत आहे. वरील रचनेत तुम्ही पाहिले असेल की शिवपुराणात खूप छान टेक्नॉलॉजी दिली आहे की फक्त स्त्री एकटी, म्हणजे जी एकटी स्त्री आहे ती मुलांना जन्म देऊ शकते, तिला पतीची गरज नाही. फक्त अंगावर मळ साचवायचा आणि त्यापासून अपत्य जन्माला घालायचे. भरपूर लोक म्हणतात, आता एक म्हण विचलित आहे सध्या, भरपूर लोक काय म्हणतात, काल भी उसका क्या करेगा जो भक्त हो महाकाल का. तुम्ही ऐकली असेल ही म्हण. जर असे असेल तर स्वतःच्या पत्नीला काय भीती इतरांची, तिला इतर रक्षेची काय गरज आहे? तिला कोणी वाईट नजरेने जरी पाहिले तरी तो जागीच भस्म झाला पाहिजे. म्हणजे शिवपुराणात वरील कथेत महिला म्हणजे एक भोगवस्तू दाखवली आहे, त्यात कोणी तिचा भोग घेऊ शकत होता. चला पुढे गोष्ट पाहूया. नंतर पार्वतीने गणेशला एक काठी दिली आणि हसून त्याची गळा भेट घेऊन त्याला आपल्या छातीशी लावले आणि गणेशला स्वतःच्या रक्षेसाठी महालाच्या दाराशी उभे केले आणि गणेश पहारा देण्यासाठी सावधान उभा राहिला. नंतर पार्वती आणि तिच्या मैत्रिणी आंघोळ करू लागल्या. काही वेळात शंकर महालाकडे येऊ लागला. हे गणेश येऊ लागला. ते गणेशला ओळखत नव्हते. वरील रचनेत तर हद्दच झाली आहे. जो पूर्ण जगाच्या मनाची गोष्ट ओळखतो तो स्वतःच्या मुलालाच नाही ओळखत. आणि गणपती खूप हुशार व शक्तियुक्त असून पार्वतीच्या पतीला नाही ओळखत. पुढे पाहूया. तेव्हा गणेश म्हणाला, आईच्या परवानगीशिवाय तुम्ही आत जाऊ शकत नाही. आई आंघोळ करत आहे, तुम्ही कुठे चाललात? इथून बाजूला व्हा. आणि काठी हातात घेतली. त्याचा असा स्वभाव पाहून शंकर त्याला म्हणाला, हे मूर्खा, तुला माहीत आहे का तू कोणासमोर आहेस? मी शंकराव्यतिरिक्त कोणीही नाही. तेवढ्यात शंकराचे रक्षकसुद्धा तेथे आले आणि म्हणाले, शंकराच्या आज्ञावरून आम्ही तुला हटवण्यासाठी आलो आहोत. तू स्वतः बाजूला हो, नाहीतर मरणाला समोर जा. तेव्हा ब्रह्मा म्हणाले, एवढे ऐकूनही गणेश निडर तिथेच तटस्थ राहिला. गणेशने शंकराला हटकले व आत जाऊ दिले नाही. तेव्हा सर्व शंकराचे रक्षकांनी सर्व घटना शंकराजवळ येऊन सांगितली. तेव्हा शंकराला खूप राग आला आणि त्याच्या अंगरक्षकांना म्हणाले, शंकर, तुम्ही सर्व नपुंसक आहात. त्याची बडबड ऐकून परत आलात. त्यामुळे रक्षक असे ऐकल्यामुळे परत गणेशकडे गेले व पुन्हा पराजित होऊन परत आले. तेव्हा शंकर त्यांना म्हणाले, तो कोण आहे त्याचा शोध लावा. तेव्हा शंकराच्या रक्षकांनी शोध घेतला व शंकराला म्हणाले, हा पार्वती पुत्र आहे, हा तुमचाच मुलगा आहे. आणि शंकरांनी त्यावेळेस विचार केला, अरे हा तर माझा मुलगा आहे, मग चला काहीतरी लीला रचू, म्हणजे नाटक करू. आणि रक्षकाला ते म्हणाले, याला सर्व मिळून मारून टाका. इथे एक गोष्ट विचार करण्यासाठी आहे, ती म्हणजे स्वतःच्या मुलाला मारण्यास कोणी सांगू शकते काय? त्यानंतर सर्व रक्षक व देव गणेशशी युद्ध करतात व पराभवी होऊन परत येतात. तेव्हा शंकर सर्व रक्षक व देव यांना सोबत घेऊन त्रिशूलाने गणेशाचे मुंडके तोडून टाकतात. त्यानंतर पार्वती व शंकर एकमेकांवर खूप राग भरतात. तेव्हा सर्व रक्षक व देव पार्वतीची समजूत काढतात व शंकराला शरण जा आणि त्याची माफी माग असे सांगतात. म्हणजे इथेही चूक नसताना पार्वतीलाच माघार घ्यावी लागते, कारण पुराणच पुरुषप्रधान होते. नंतर शंकराने सर्व रक्षकांना सांगितले, उत्तर दिशेला जा आणि जो कोणी प्रथम दिसेल, प्राणी असो काही असो, त्याचे मुंडके घेऊन या. रक्षकांना एक एक दाताचा हत्ती दिसतो, तेव्हा तो त्याचे मुंडके छाटून आणतात, कापून आणतात मुंडके. नंतर सर्व देव वेदांचे उच्चारण आणि पठण करून पाणी निर्माण करतात व नंतर शंकर ते पाणी गणेशाच्या त्या देहावर शिंपडतात आणि गणेश पुन्हा जिवंत होतो. वरील रचनेत जर देव आणि शंकर सर्व शक्तिमान होते तर गणेशचे मुंडके कापतात कशाला? सॉरी. वरील रचनेत जर देव आणि शंकर सर्व शक्तिमान होते तर गणेशचे जे मुंडके कापतात तेच पुन्हा का जोडू शकत नव्हते? तेच जोडायचे होते. इतर प्राण्यांची हत्या करायला कशाला लावली इथं? एका प्राण्याचे मुंडके, आणि अजून एक असं विचार करावा लागेल की एका प्राण्याचे मुंडके बालकाला कसे मॅच होईल? त्याचे रक्त मॅच होईल का? त्याचा सांगाडा मॅच होईल का?
या प्रकारे गणेशच्या जन्माची गोष्ट सांगितली जाते, परंतु खरी गोष्ट काही वेगळीच आहे. कारण पुरातनात खूप साऱ्या हत्तीच्या मुंडके असलेली खूप शिल्पकला सापडतात, परंतु त्या शिल्पाचा खरा इतिहास लपवण्यासाठी यासारखी नवीन गोष्ट ते तयार करण्यात आलेली आहे. हत्तीचे मुंडके असणाऱ्या शिल्पकला भारताव्यतिरिक्त Tibet, China, Japan, Thailand, Myanmar, Cambodia, Indonesia, Pakistan, Afghanistan इथे देखील सापडले आहेत. परंतु या सर्व देशात वरील जे नाव घेतले त्यांच्यात ते बौद्ध संस्कृतीला मान्यता प्राप्त आहे. इथे हिंदू संस्कृती अजिबात नाही. तसे पाहता गणपती या विषयावर खूप साऱ्या लोकांनी अभ्यास केला आहे आणि रिसर्चसुद्धा केले आहे. त्यांची नावे जसे की Ellis Getty, R G. Bhandarkar, T A. Gopinathan Rao, त्याच्यानंतर Kumaraswamy, M K. Dhavalikar, A K. Nair, Robert L, Y. Krishnan, Paul Kortright यासारख्या अनेक जणांनी याचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केला आहे आणि आपल्या प्रत्येकाने एक पुस्तक छापले आहे स्वतःचे. यामध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने गणपतीचा जन्म म्हणजे नक्की ते शिल्प यांचा काय संबंध आहे याविषयी सविस्तर अशी माहिती दिली आली आहे. जर गणपती हे हिंदूचे देवता आहेत तर मग याची पूजा मागील 100 ते 150 वर्षापासूनच का करण्यात आली? इतर देशात आढळणाऱ्या गजमुखी मूर्ती बुद्धिस्ट देशातच का आहेत? त्या मूर्तीला इतर देशात बुद्धा एलिफंटा असे का म्हणतात? फ्रेंच रिपब्लिकमध्ये या मूर्तीला गणेशा एलिफंटा स्टॅच्यू का म्हणतात? हा तर संपूर्ण देश बुद्धिस्ट आहे. थायलंडमधील पाटणामध्ये एलिफंटा हेड गोल्डन बुद्धा असे म्हटले जाते. याचा इतिहास काय असेल? या मूर्तीला ध्यान करण्याची अवस्था मानली आहे. याचा ध्यान साधनेशी संबंध आहे. यावर सविस्तर सांगणे म्हणजे खूप मोठा वेळ लागेल. फक्त ध्यानाशी संबंध आहे एवढेच सांगेल. या मूर्तीचा पूजेशी काही संबंध नाही, कारण हिंदू धर्मात मूर्तीपूजेला मान्यता नाही. कुठल्याही पुराणात किंवा ग्रंथात मूर्तीपूजा नाही आणि मंदिरात पूजाही नाही. ग्रीक लोक होते, जे ग्रीक लोक ही हत्तीच्या मुख असलेले मुकुट धारण करत होते.
परंतु आज धर्माच्या नावाने अनेक लोक इतके बेफान झाले आहे की ते काय करत आहे याचे त्यांना भान नाही. फक्त एक फॅशन चालू आहे, त्याने केले म्हणून मी करेल आणि 10 दिवसांनी पाण्यात फेकून देईल. 11व्या दिवशी तुम्ही हे नदी, नाले, समुद्रकिनारा अशा ठिकाणी फिरून पहा, तुम्हाला लोकांच्या मनातील देव भक्ती रस्त्यावर पडलेली दिसेल. आता सध्या लोक जे गणपती बुडवतात तर ते ही प्रथा कधीपासून पडली, का बुडवतात, तर ते थोडक्यात सांगतो. जेव्हा टिळकांनी सार्वजनिक गणपती बसवला आणि 10व्या दिवशी संपूर्ण गावभर त्याची मिरवणूक काढली, त्यावेळेस एका अस्पृश्याचा त्या मूर्तीला धक्का लागला, टच झाला, स्पर्श झाला. तेव्हा सर्व भट ब्राह्मण पुण्यातले हे टिळकांजवळ येऊन त्यांना दोष देऊ लागले आणि म्हणाले, तुम्ही धर्म भ्रष्ट केला. तेव्हा टिळक त्यांना म्हणाले, चिंता कशाला करता, मिरवणूक गावाच्या वेशी बाहेर न्या आणि गणपतीचे विसर्जन ओढ्यात करून द्या, म्हणजे झालेला विटाळ स्वच्छ होईल. म्हणजे तेव्हापासूनच गणपती विसर्जन केले जाते 10व्या दिवशी. आजच्या पुरते इतकेच सांगतो मित्रांनो. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.